राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेले आहे. तर राज्यात कोणकोणत्या भागात हा पाऊस पडणार आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला हवामान अंदाजाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला आपल्याला 10 तारखेचा अंदाज जर पाहायला गेलं तर जालना, मुंबई म्हणजेच की उत्तर महाराष्ट्रामध्ये मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या स्वरूपाची शक्यता आपल्याला जी आहे ती पावसाची पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, तर इकडे विदर्भामध्ये नागपूरच्या काही भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते व मराठवाडा विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला जास्त प्रमाणात आज पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आज पाहायला मिळू शकते. तर 11 तारखेला राज्यामध्ये काही ठिकाणी जे वातावरण कोरडे राहील तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ स्थिती पाहायला मिळणार आहे. जास्त प्रमाणात पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाहीये. तर रोजचे रोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.